नमस्कार बहिणींनो, I K Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपण म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अकाउंटमध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ज्यांचे अर्ज चौदा तारखेपर्यंत अप्रूव्ह झाले आहेत त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. आपण बाजूला बघू शकता, अशा पद्धतीनं अकाउंटमध्ये महाराष्ट्र शासनातर्फे पैसे येण्यास सुरुवात झाले आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की अद्याप आमच्या अकाउंटला पैसे आलेले नाही. त्याचं पहिलं कारण हे आहे की ज्यांच्या अकाउंट आधार सीडिंग नाही त्यांच्या अकाउंटमध्ये अद्याप पैसे जमा झालेले नाही. त्यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक असणे फार महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुमचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे किंवा नाही हे कशा पद्धतीने तुम्ही घरबसल्या चेक करायचं आहे, त्यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता कशा पद्धतीने आपला आधार आपल्या अकाउंट लिंक आहे किंवा नाही चेक करायचं. तुमचा आधार जर तुमच्या बँकेला लिंक असेल तर तुमच्या अकाउंटमध्ये सतरा तारखेपर्यंत पैसे शंभर टक्के जमा होणार आणि तुमचा आधार जर बँकेला लिंक नसेल तर पैसे जमा होण्यास दीर्घायु होईल. त्यासाठी तुम्ही तुमच्या बँकेमध्ये जाऊन तुमचा आधार पहिले अकाउंटला लिंक करा. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या बहिणीनं अद्याप आपले फॉर्म भरलेले नाही त्या त्याच्यासाठी सुद्धा एक व्हिडिओ बनवला आहे. त्या व्हिडिओची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता नवीन पद्धतीनं कशा पद्धतीनं आपण फॉर्म भरायचा. यापूर्वी तुम्हाला फॉर्म भरताना बँकेचं पासबुक अपलोड करायला लागत होतं. आता तुम्हाला कुठलं पासबुक अपलोड करण्याची गरज नाही, आधार ओ टी पी देण्याची गरज नाही. फक्त तुम्हाला अकाउंट क्रिएट करताना एक ओ टी पी लागेल. तो O T P account create झाल्याच्यानंतर तुम्हाला फक्त तुमचा आधार नंबर टाकायचा, आधार व्हॅलिडिटी करायचं. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा फॉर्म अप्लाय करू शकता. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. असेच आपल्या चॅनलचे नवीन नोटिफिकेशन बघ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून टाका. Thank you, धन्यवाद.